हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चाललो आम्ही संध्याकाळचं, आज गुढीपाडवा. काय हां ते पण लाव, कसं दिसतंय सगळे. चाललो आम्ही आता स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या काय आहे सोना?
स्वामींचा प्रकट दिन.
स्वामींचा प्रकट दिन आहे ना, तर स्वामींचा प्रकट दिनाच्या पण सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. चला चला, याचं काय चालू आहे? चला चला बाहेर चला, पहिलं बाहेर चला. शिव, ए शिव बाय. मला नाही नेत, मी नको येऊ? हम्म? नको आहे का? पप्पा असले बद्दल तू नको येऊ म्हणते. असं पोरग आहे, त्याचं त्यालाच काय माहिती काय झालं. असला वारा सुटलाय, एवढा डेंजर वारा आहे ना. हे तर मी सगळ्या स्वामींसाठी गुढीसाठी वगैरे मी गाठी घरीच तयार केल्या होत्या. जेवढा वारा आहे ना काय विचारायचंच नाही. बापरे.
हे पहा, आपण आलेलो आहे आता स्वामींच्या मठाजवळ. तर उद्याची तयारी चालू आहे, प्रकट दिन आहे, तर प्रकट दिनासाठी इथे सगळी तयारी केलेली आहे. सगळीकडे अजून चालूच आहे काम सगळं. आम्ही रात्रीचे आठ वाजले, एवढ्या उशिराने गेलो होतो आणि खूप गर्दी होती. लाईन तिकडून लागली तर आम्ही तिकडून जाऊन पाया वगैरे पडायचं चाललं होतं. मग हे मी इथे आम्ही जिथून गेलो होतो तिथे एक गेट आहे, एक तिकडे एक आहे. तर इथे गेली मी, थोडं व्हिडिओ इथे केला शो आणि मग आम्ही नंतर लाईनीला गेलो. तिकडून त्या साईडने जे मेन गेट होतं तिकडून आतमध्ये यायला पाया पडायला दर्शनासाठी रांग लागली होती. तर इथे स्वामींचं मठ आहे आणि इकडे आहे. आता आम्ही लाईनीतून आतमध्ये आलेलो आहे, कारण खूप मुलं होती, गर्दी होती, त्यामुळे आम्ही काय व्हिडिओ शूट तिथे केला नाही. डायरेक्ट दर्शन वगैरे झाल्यावरती, कारण गर्दी होते त्यामुळे आतमध्ये जास्त थांबवून देत नाहीत. जा जा दर्शन झालं की बाहेर व्हायचं. मग थोडंसं इथे शूट केलेलं आहे मी. आणि पहा तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या. पाडव्याच्या निमित्ताने खूप मस्त असे मूर्तीला सजवली होती आणि मस्त दिसत होते स्वामी. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्याची तयारी चालू आहे स्वामींची, तर नक्की.